नमस्कार मंडळी, आता नजर टाकूयात सांगली जिल्ह्यातील राजकीय घडामोडींवर. सांगली जिल्ह्यातील पंचायत समित्यांचे निकाल जवळपास स्पष्ट झालेले आहेत आणि इथली राजकीय समीकरणं चांगलीच रंगतदार वळणावर आलेली आहेत. सुरुवात करूयात वाळवा पंचायत समिती येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाची सत्ता आली असून याचं नेतृत्व जयंत पाटील साहेब करत आहेत. तर दुसरीकडे तासगावमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाने बाजी मारलेली आहे. इथली सर्व सूत्र संजय काका पाटील यांच्या हाती आहेत. भाजपच्या कामगिरीवर नजर टाकल्यास जत आणि मिरज या दोन्ही ठिकाणी भाजपनं सत्ता मिळवलेली आहे. जतचं नेतृत्व गोपीचंद पडळकर करत आहेत, तर मिरजची धुरा सुरेश खाडे सांभाळत आहेत. काँग्रेसने सुद्धा आपला गड राखलेला आहे. कडेगाव आणि पलूस या दोन्ही पंचायत समित्यांवर काँग्रेसने झेंडा फडकवलेला आहे. या दोन्ही ठिकाणी विश्वजित कदम हे आघाडीवर आहेत. आता वळूयात शिवसेनेकडे. आटपाडीत शिवसेनेच्या शिंदे गटाकडून सुहास बाबर यांनी पकड मजबूत केलेली आहे. तसंच खानापूरमध्येही शिंदे गटाचंच वर्चस्व दिसून येत आहे. मात्र शिराळा पंचायत समितीत अद्याप कोणालाही स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. तसंच कवठे महांकाळचा निकाल अजून प्रक्रियेत असल्याने अंतिम चित्र स्पष्ट व्हायचं बाकी आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला एकूण दहा पंचायत समित्यांपैकी भाजपकडे दोन, काँग्रेसकडे दोन, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे एक, शरद पवार गटाकडे एक आणि शिवसेना शिंदे गटाकडे दोन समित्या गेलेल्या आहेत. उर्वरित निकालांमुळे जिल्ह्यातील राजकीय हालचालींना आता चांगलाच वेग आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया यावर काय नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि तर आपल्याला वाटते कोण जिंकणार कमेंटद्वारे नक्कीच सांगा. धन्यवाद.